नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल शेतकरी ओमकारमध्ये. मित्रांनो, आज आपल्या पिल्ल्यांचा पहिला दिवस आहे आणि आपण त्यांना अशा प्रकारे जर पहिल्या दिवसा दिवशी त्यांची काळजीने जर का नियोजन केले तर मित्रांनो आपला एकही पिल्लू मरणार नाही अशी माझी गॅरंटी आहे. मित्रांनो, त्यांना आपण ह्या थंडीच्या वातावरणामध्ये सुद्धा कुठलाही आजार होणार नाही अशा प्रकारे नियोजन करूया. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. मित्रांनो, आपण त्यांना गुळाची चाय बनवून दिली आहे. त्यामध्ये आपण गूळ, चायपत्ती, अद्रक, मसाल्यातील काळी मिरी, हळद, पुदिन्याचा पाला, तुळशीचा पाला अशा प्रकारे हा काढा बनवून त्याची चाय बनवली आहे आणि ती पिल्ल्यांना दिली आहे. अशा प्रकारे त्यांना आपण आपल्या आपल्याकडे थोडा अर्धा किलो रवा खूप दिवसाचा पडलेला होता, त्याच्यामध्ये मित्रांनो खूप प्रमाणात अळ्या व किडे झाले होते, ते सुद्धा बघा पिल्ले कसे चवीने खातात. त्याच्यामुळे त्यांना प्रोटीनयुक्त खाणं पहिल्या दिवसापासूनच मिळाले आहे. अशा प्रकारे आपण पहिल्या दिवशी नियोजन केले आहे मित्रांनो, त्याच्यामुळे त्यांची इम्युनिटी डबल होईल व ते कुठल्याही आजाराला बळी पडणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला तो आपण ऑपरेशन करून ऑपरेशन करून पिल्लू बाहेर काढला होता तो दाखवतो. बघा तो किती स्ट्रॉंग झालेला आहे. अशा प्रकारे बघा पिले पहिल्या दिवसामध्ये किती, हा पिल्लू बघा मित्रांनो, आपण ऑपरेशन केलेला.